गेल्या महिनाभरापासून खरं तर माझ्याबद्दल जे बदमान बदनामी होत होती आणि त्या संदर्भात काही आपप्रचार होत होता त्या संदर्भात खरं तर मी आज खुलासा देण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे मी खरं तर गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे वीस ते पंचवीस वर्षापासून मी राजकारणामध्ये आहे आणि आता खरं तर निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुका होऊ घातल्यामुळं विनाकारण माझी बदनामी करण्यासाठी तालुक्यातील कोणीतरी मोठ्या व्यक्ती अशा भुरक्या लोकांना सुपारी देऊन माझी बदनामी करण्याचा खरं तर रचित होते असं माझ्या लक्षात आलं त्यामुळं मी ज्या टायमाला मागा एकदा पत्रकार परिषद घेतली होती आणि आजही बी मी आ, या ठिकाणी घेतो एका या ठिकाणी बंडू पांडुरंग उतळे ह्या नावाची व्यक्ती गेल्या अनेक दिवसापासून पश्चिम भागामध्ये आदिवासी भागामध्ये खंडणी ब्लॅकमेन हे सगळ्या गोष्टी करत असताना त्यामध्ये त्यांनी मलासुद्धा त्याच्यामध्ये ओवलं गेलं आणि म्हणून मी आता खऱ्या अर्थाना त्याच्यावरती तीन ते चार गुन्हे दाखलेत खंडणीचा गुन्हा दाखले, दाखले तीनशे त्रेपन्न दाखले मी स्वतःसुद्धा एक बदनामी माझी बदनामी केली म्हणून मी त्याच्यावरती हे माझ्याकडे आता हे आहे हे ते ही ती व्यक्ती आहे आणि अशा प्रकारचे हे सगळे पुरावे मी मोबाईलमधून स्क्रीनशॉट काढलेली त्यांना त्या धंदा तेवढा जुन्नर तालुका मिरची चॅनेल म्हणून त्यांनी खास माझी बदनामी करण्यासाठी काढलेला आहे महिन्यापूर्वी आणि त्या चॅनेलला तुम्ही आता चेक करा माझी बातमी जोडून दुसरी बातमीच नाही फक्त ओनली वन देवराम लांडे बदनामी हा चॅनेलचं नाव आहे मिरची चॅनेल तर तशा प्रकारचं मी आता कोर्टामध्ये दाखल केलेला आहे मी आभरून उचलण्याचा दावा त्याच्यावरती लावलेला आहे पाच कोटीचा का ह्या माणसाने ह्या माणसामुळं तर माझी बदनामी राजकीय ढवळून निघालेली आहे आणि माझ्या लोकप्रियतेवरती त्याचा परिणाम झालेला आहे त्यांना मी वेळेवेळी सांगितलं का हे तुम्ही का करता ये बाबा हे कुणासाठी करता ये मला का बदनाम करताय तुमचं ना माझं काय जमिनीवर भांडण नाही का तुम्ही मला वेळेवेळी असं का बदनाम करता तर त्यांनी माझ्याकडे डायरेक्ट खंडणीची मागणी केली आणि त्यामुळं मला न विलाजाने की सगळं त्याचे मोबाईलचं त्याचं स्क्रीनशॉट मारून मला हे कोर्टामध्ये दाखल करावं लागलं आब्रू नुसकानीचा पाच कोटीचा आब्रू नुसकानीचा दावा मी खरं तर आता एक दोन तीन दिवसामध्ये तो दाखलही होईल सगळे कागदपत्र मी कोर्टामध्ये दिलेले आहेत अशा प्रकारचं त्याचं मी हे केलेलं आहे त्याच्यामध्ये हा तो व्यक्ती आहे बंडू पांडुरंग उतळे आणि त्याचं काही काही लोक म्हणतात की बुवा तुम्ही ते त्याच्यावरती तर खोटे तर खोट्या बिठ्या काय नाही हे सगळं त्यांनी गाडी भरताना आश्रम आश्रमशाळेची चोरी करताना हे सगळं त्याच्यामध्ये चित्र आहे आणि हे सगळं ते तर अशा प्रकारचं हे आहे हे आता हे इथं आपण बघू शकता तर इथं हे शाळेवर लोकं चढलेत शाळेवर चक्क व ते पत्रे खोलून काढतात लोखंड काढतात ते सगळं त्याचं हे हे असा प्रक्रम झाला आहे म्हणजे ते त्याच्यावरती चोरीचं पण गुण आहे त्याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये आम्ही तसे पोलिस दिलेले अर्ज हे पी आय ए साहेब डेला तर सगळ्यांना अर्ज दिलेले आहेत त्याच्यावरती तशा प्रकारच्या सगळ्या आता काही लोकांनी त्याची डायरेक्ट थेट याच्यापर्यंत ग्रामपंचायतचे ठराव आहेत आपल्या अंज अंजुनामुळे ग्रामपंध ठराव आहेत त्याच्यामध्ये बघा ते त्यांनी काही लोकांनी नोटरी केलेली आहे हे नोटरी नोटरी शक्यतो कोणी करत नाहीत वकिलाची नोटरी म्हणजे ती कायदेशीर नोटरी आहे खरं तर ते बघा हे ही नोटरी केलेली आहे ते हे त्या कमिटीचे सात लोक आहेत म्हणजे जी शालेय शिक्षण समिती असते आश्रमशाळा हायस्कूल अंजनवळे त्या अकरा लोकांनी हो ही कमिटी केलेली आणि त्या कमिटीने हा ठराव प्रकल्प घोडेगावला दिलेला आहे हां काय म्हटलं त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की बाबा हे अशा प्रकारचं चौकशी होऊन यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी केली होती आणि याच्यामध्ये ही ग्रामपंचायती आहे म्हणजे हे हे जवळजवळ असे चार पाच गठोडी तिथं आहेत आणि म्हणून माझी त्यांना वेळोवेळी सांगणं होतं आता पोलीस डिपार्टमेंटकडं तपास चालू आहे मी आता खरं तर चौधर चौधर साहेबांनी खरं तर त्या पद्धतीची बिल्डिंग लावलेली आहे आता ते वाईपर्यंत त्याचा शोध केला आरोपी सापडत नाही आणि मला तो पोलिसांचा भाग आहे आरोपी सापडणं का गुन्हेगार असेल तर गुन्हा दाखल करणं किंवा कायदेशीर कारवाई करणं हा पोलिसचा भाग आहे परंतु आत्तासुद्धा मला याचं वाईट वाटतं तर तो माणूस एवढा धाडसाने टेटर ठेवतोय मोरेसाहेब आज लाजिरवाणी गोष्ट वाटते तर त्या माणसाला म्हणजे लज्जा काय आहे का नाही जो माणूस फरारी आहे तो माणूस मोबाईलला टेटर ठेवतोय म्हणजे साधी गोष्ट निर्लज्जावानी आपण हे बघा हा एक थेटर दे हा एक थेटर दे जसं का पिक्चरचे नट कसे फोटो काढतात असे फोटो काढून बनावानी आणि मी त्याला फार असा तो गुण मोठा हे आहे असं काही नाही हा बुरटे जोरे चांगले कपडे घालणे विण करणे गोगल लावणे लोकांना चुत्या बनवणे आणि खोटी दहशत निर्माण करणे अशा प्रकारचा हा सराईज गुन्हेगार परंतु योगाने योगा सर्व लोक पुढे आलेले आहेत मी जुन्नर तालुक्यातील तमाम सर्व बांधवांना असं आवाहन करील की आपण सर्वांनी कुणाचे खंडणी मागितलं आहे कुणाकडं त्यांनी असं वेगळ्या पद्धतीचं हे केलं त्यांनी सर्वांनी येऊन पोलीस स्टेशनमध्ये दाखल करावं कारण तो आता परारी आहे चार गुन्हे गंभीर त्याच्यावरती दाखल आहेत त्यांनी खेडच्या कोर्टामध्ये जामीन ठेवला होता तो जामीनही परवा त्याचा फेटाळलेला आहे म्हणजे त्याला अटकपूर्वक जामीन झाला नाही कारण त्याचं कारणही तसंच आहे की हा माणूस ज्या टायमाला पोलीस याला शोधतात हा हो अटॅक ठेवतो हा मोबाईलवरून व्हॉट्सअप मोबाईलवरून हे करतो आणि मला तरी एक त्याचा संशय आहे की याच्या मागं जुन्नर तालुक्यातली कोणतरी एखादी मोठी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा आपण शोध करतोय का यादा एखाद्या अशा भरक्या त्वराला सहकार्य करणं किंवा एखाद्याला कारण नसताना तर आता आमच्या काही आदिवासी भागातल्या महिला आहेत कोणाला पीठगिरणी असतील कोणाला शिलाई मशीन असेल तो अधिकार मंजूर करण्याचा शिव बिडू यांना असतो माझा काही तो पार्ट नाही आहे परंतु कारण तुझी माहिती मागत नाही मला दोनशे दे तुझी माहिती मागत नाही मला पाचशे दे हे असे भुरटेपणा करून त्याची खरं तर गेल्या वर्षभरापासून चालेली पश्चिम भागामधली खंडणी वसुली पोटभरी ही आत्ता सध्या बंद झालेली आहे आणि तशा प्रकारचे पोलीस त्याचा शोध करतात अनेक पथकं मी एस पी साहेबांनाही भेटलो एस पी साहेबांनी त्यांना अनेक पथकं लावलेली आहेत मी तशा प्रकारचं निवेदनही दिलेलं आहे आणि म्हणजे घाबरवण्यासारखं उद्धात टेपर ठेवणं किंवा आमच्या कुटुंबातील किंवा माझी नातवंड असतील तुमबा असेल किंवा माझी मिशेस असेल घरातल्या माणसांना किंवा नातेवाईकांना माझ्या ना घाबरवण्यासाठी एवढं वागळं टेपर ठेवून अशा प्रकारचं मी तर आता पोलिसांकडे आता अशी मागणी करणार आहे की यांना ज्यांचे ज्यांचे कॉन्टॅक्ट आहेत या माणसाची त्यांचे मोबाईल चेक करा त्या व्हॉट्सॲप चेक करा का हा माणूस कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे याला कुणाचा आधार आहे याला कोण सांगते माझी बदनामी करायला याला कोणी दिले सुपारी आणि त्याचा परती म्हणून तो आता पळतो आहे पंधरा दिवस म्हणजे एखाद्या चांगल्या माणसाची बदनामी केली का कायदा हा कोणाचा वापरा नाही मग त्याला कळालं आता पंधरा दिवस अजून त्याला कळल महिनाभर की चांगल्या माणसाची बदनामी केल्यानंतर पळावं लागलं जामीन नाकारला आणि आता मी एवढ्यात थांबणार नाही मी अभरून उच्चणीचा दावा त्याच्यावर केलेला आहे मी सेशन कोर्ट असेल हायकोर्टापर्यंत जाणार माझी केलेली बदनामी ही भरून काढील आणि इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये अशी माझी कोणी खोटी बदनामी करणार नाही यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे मीडियाच्या माध्यमातून कोणी जरी असेल का असेल ते मला समोर विचारा परंतु एखाद्या माणसाचे कारण नसताना पुराव्याशिवाय बदनामी करणं हे काय गुन्हा आहे म्हणून याने जी माझी बदनामी केली वर्षभरामध्ये आज आपण विचार करतो ना एवढी एवढी एवढे मोठे आज कितीतरी असे याच्यामध्ये कागद का आणि इतकं घाण आहे का ते दाखवायसुद्धा नाही वाटत लाज वाटतं दाखवायला इतकं घाण गाण व्यंगचित्र काढणे आणि मीडियाच्या माध्यमातून असं व पत्रकार परिषद घेणे ठीक आहे मी काय असेल ते कोर्टामध्ये आता दाद मागितलेली आहे आणि त्या कोर्टामध्ये पण मी इथं कोणाचंही ऐकणार नाही मी आता कोर्टात गेले मा मी त्याला पाच वकील दिले किती पाच वकील अहबंडू अहतो विषय मागेच झालेले एखाद्या लाभार्थ्याने लाभ घेतला तो त्यांचा प्रश्न आहे त्याला आता काय झाला आणि आता वैयक्तिक लाभ आदिवासी जो माणूस आहे ज्याच्या काय जातीचा दाखला आहे का मी आदिवासी आहे त्यांना ते लाभ घेण्याचा अधिकार आहे त्या लाभाची माझा काही संबंध नाही आता त्याला कोर्टाने नोटीस दिलेली आहे त्याला नोटी दिले वकील नोटीस दिलेली आहे का अशी बदनामी करता येत नाही देवराम लांड्याने जर लाभ घेतला असेल तर तो बागा आणि आत्ता मी पदव नाही मला पदावर जाऊन अडीच वर्ष झाली आता फरे सगळे आहे काय लाभ घेतला कोणी चुकी दिला ते बी डीओ साहेब असतील तहसीलदार असतील कलेक्टर साहेब असतील ते अधिकारी मला कुणाबद्दल वाईट बोलायचं नाही पण त्याची रिथिर चौकशी होऊन मला रिस्थिर कोर्टामध्ये न्याय मिळून याचं शासन आणि माझी झालेली आब्रू नुकसानीचा जे खर्च आहे तो मी त्याच्याकडून कोर्टामध्ये वसूल केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची माझी तुम्हाला सर्व मीडियांना विनंती आहे की असा अन्याय इथून पुढच्या काळात कोणावरही होऊ नो जसं माझ्यावर कारण नसताना अन्याय झाला आहे मी रात्रांना दिवस समाजामध्ये काम करतो आहे हे समाजापर्यंत पोहोचावं की आदिवासी वादळ सकाळी सातला उठल्यानंतर सकाळी अकरापर्यंत दस घ्या दिवसभर पुढं गावं आणि प्रसंगाला तुम्ही सर्व मीडियाला माहितीच आहे का जिथं मला फोन येईल कुणावर अन्याय होईल त्या अन्यायाला वाचा फोडणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि अशा खंडणी कोर भुरक्या चोरानी इथून पुढं असं काही वाकड़ करू नको आणि कोणीच कोणावर करू नो मी तर जाहीरपणे सांगतो का अशी इथून पुढं बदनामी करणाऱ्याला कायदा माफ करत नाही धन्यवाद बंडू उतळे आणि कमल टेंगले या दोघांवरती पोलीस गुन्हे दाखल आहेत खंडनी तीनशे तीनशे सत्त्याऐंशी अशा शिक्षण खाली गुन्हे दाखल आहेत सध्या तो फरार आहे त्यांनी अटकपूर्व जामीनसाठी खेड कोर्टामध्ये बेल ॲप्लिकेशन केलं होतं त्या सदर बेल ॲप्लिकेशनला आमच्या जुनिअर पोलीस स्टेशनचे आय ओ आणि सिनियर पी आय यांनी उत्तर दिलेलं आहे त्या उत्तरामध्ये त्याचा बेल रिजेक्ट झालेला आहे सध्या तो फरार आहे त्याचं लोकेशन मिळत नाही परंतु मागच्या वेळेस लोकेशन आम्हाला वाई या ठिकाणी मिळालं होतं तर त्या ठिकाणी आमचे सिनियर पी आय व त्यांची टीम जाऊन आली परंतु तो अद्यापर्यंत मिळत नाही आहे त्याचे संपूर्ण मोबाईल बंद आहे स्विच ऑफ आहे ज्या तरी पोलीस पोलिसांचा तपास हा योग्य रीतीने चालू आहे त्याला लवकरात लवकर अटक करून योग्य तर तपास करून तो जर दोषी असेल तर त्याच्यावरती चार्जशीट पाठवण्याची तजवीज ठेवलेली आहे जय हिंद जय महाराष्ट्र